भगवान शिव यांच्या 12 ज्योतिर्लिंगपैकी एक असलेले Mahakaleshwar ज्योतिर्लिंग, जे मध्य प्रदेशमधील उज्जैन ह्या शहरातून असून हे मंदिर क्षिप्रा नदीच्या काठावर वसले आहे. या शहराला ऐतिहासिक वारसा असून पूर्वी विक्रमादित्याच्या राजाची राजधानी येथेच होती. तसेच प्रामुख्यात महाकवी कालिदास यांची ही नगरी आहे. या शहराला मंदिराचे शहर म्हणतात कारण शहराच्या परिसरात असलेले अनेक प्राचीन, सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहेत.
मंदिराच्या परिसरामध्ये हे मंदिर आहेत जवळजवळ.
मित्रांनो, आज आपण सगळ्यात पहिले बडा गणेशजी यांचे दर्शन करून मंदिराच्या परिसरात असलेले चारधाम, वैकुंठधाम, हरिसिद्ध माता मंदिर आणि क्षिप्रा नदीच्या काठावर असलेले रामघाट यांना भेट देणार आहोत.
तिथे आहे आपलं Mahakaleshwar चे मंदिर आणि त्याच्या जस्ट बॅक साईडला ही टाकी दिसेल. या टाकीच्या समोरच आहे चारधाम मंदिर.
मुंबईपासून हे मंदिर 700 किलोमीटरवरती असून येथे येण्यासाठी अनेक ट्रेन आहेत. मी सुद्धा 700 किलोमीटरचा प्रवास करून उज्जैन नगरीमध्ये पोहोचतो. स्टेशनपासून हे मंदिर फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. स्टेशन परिसरामध्ये असलेले श्री गंगा गेस्ट हाऊस या ठिकाणी फक्त 500 रुपयेमध्ये रूम बुक करून दर्शनासाठी निघतो.
हे आहे रामेश्वरम मंदिर, जिथे शिवलिंग आहे खूप छान आणि वरती आहे बद्रीनाथ धाम आणि इथे ॲरो केला आहे. तर या साह्याने आपण वरती जाऊया. आणि मी लास्ट इयरमध्येच बद्रीनाथला गेलेलो, सेम तशीच मूर्ती आहे इथे सुद्धा.
चारधाम मंदिर हे हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे मंदिर आहे, जसे रामेश्वरम, जगन्नाथपुरी, बद्रीनाथ आणि द्वारकाधीश. या मंदिराचे दर्शन या ठिकाणी होऊन जाते.
मित्रांनो, हे आहे चारधाम मंदिर आणि या मंदिरामध्ये ॲक्च्युअलमध्ये आपल्या सगळ्या भगवानचं दर्शन होतं.
तुम्ही सुद्धा फॅमिली आणि मित्रांसोबत इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर उज्जैन परिसरात हॉटेलसह येथे काही प्रसिद्ध धर्मशाला आहे, जसे यादव धर्मशाला, अंजान समाज धर्मशाला, श्री बालाजी परिसर धर्मशाला, श्री हाटेश्वर धाम, दुगड यात्रा गृह हे धर्मशाला प्रसिद्ध असून तुम्ही सुद्धा घरी बसून yatra.com वरून येथे बुकिंग करू शकता. उज्जैन परिसरात असलेले दोन शक्तिपीठपैकी असलेले एक शक्तिपीठ म्हणजे हरिसिद्धी माता मंदिर.
मित्रांनो, जो हा दीपस्तंभ दिसतो या दीपस्तंभामध्ये टोटल 1447 दीपस्तंभ आहे. ते इथे यांनी वर्णन केले आहे, तुम्ही इथे स्टॉप करून वाचू शकता. आणि जे हे हरिसिद्धी माताचे मंदिर आहे ते 51 शक्तिपीठ मधून एक आहे हे. आणि रात्रीचा इकडचा नजारा खूप सुंदर होतो, कारण की इथे टोटल सगळे दिवे लावले जातात.
शिव कैलाशों के वासी, धौलीदारों के राजा शंकर
मित्रांनो, आता आपण चाललो आहे रामघाटावरती, जिथे आरती होते आणि जी बघण्यासाठी मी खूप उत्सुक आहे. आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये मी त्या रामघाटावरची आरती कशी होते ती दाखवतो.
हरिसिद्धी मातेच्या दर्शनानंतर मी रामघाटाकडे निघतो, जिथे सायंकाळची महाआरती 6 वाजता चालू होते. हेच बघण्यासाठी मी खूप उत्सुक होतो. रामघाट हे नाव भगवान श्रीराम यांच्या नावावरून ठेवण्यात आले. 14 वर्षाच्या वनवासामध्ये भगवान श्रीराम यांनी त्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध याच ठिकाणी केले होते, त्याचमुळे या ठिकाणाला रामघाट असे नाव पडले. येथील सायंकाळचे दृश्य अतिशय सुंदर दिसत होते. याच ठिकाणी बोटिंगसुद्धा केली जाते, ज्याची प्राइस फक्त 40 रुपये इतकी आहे.
ओ भोले बाबा अंत बेअंत तेरी।
ज्यावेळेस तुम्ही रामघाटावरती येतात त्यावेळेस तुम्हाला सुद्धा इथे एक ब्रिज लागेल आणि इथे बोटिंग सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासोबत जी आरती होते ती इथे सुद्धा होते आणि एक इथे सुद्धा होते.
अशा प्रकारे आज आपण उज्जैन नगरीमध्ये असलेले अनेक मंदिरामध्ये जाऊन दर्शन करतो. येथील परिसर अतिशय सुंदर होता. महादेवांच्या नगरीमध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी भेटते.
जय श्री Mahakal. सो मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पहिले चाललेलो आहे Mahakaleshwar च्या मंदिरामध्ये. ते जस्ट माझ्या बॅक साईडला आहे. दिवसाची सुरुवात आपण करणार आहे Mahakaleshwar चं दर्शन घेऊन त्यानंतर आपण जाणार आहे श्री भैरवनाथ मंदिर, इथून जे एक 6 किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा इथे येत असाल तर दर्शनासाठी 2 लाईन आहेत. पहिली लाईन म्हणजे VIP line, जिचे चार्जेस 250 रुपीज आहे, जी आपल्याला मंदिराच्या परिसरामध्ये इथून भेटेल, तिथे तिकीट काढावं लागेल. आणि सेकंड लाईन म्हणजे ही लाईन, ही नॉर्मल लाईन आहे.
देवो के देव महादेव ज्यांचे दर्शन करण्यासाठी आज माझा उज्जैन परिसरामध्ये दुसरा दिवस होता. श्री Mahakal मंदिराचे वर्णन महाभारतातील वेदव्यासांपासून कालिदास, बाणभट आणि राजा भोज यांनीही केला आहे. मंदिरगृहामध्ये फोन अलाउड नसल्यामुळे मंदिराच्या संस्थानाकडे फोन जमा करावा लागतो.
मंदिराच्या परिसरामध्ये तुम्ही बघू शकता रिनोव्हेशनचं काम चालू आहे.
खूप महिन्यांपासून बघितलेली वाट ती आज पूर्ण होणार होती. साक्षात मी Mahakalच्या दर्शनासाठी निघालो होतो. मंदिरामध्ये होणारी भस्म आरती ही पाहण्यासारखी आहे, जी पहाटे 4 वाजता चालू होते. काही लोकांची अशी मान्यता आहे, जी भस्म आरती होते ती मनुष्याच्या चितेनंतर होणाऱ्या राख्यापासून केली जाते, परंतु हे चुकीचे आहे. मंदिर परिसरामध्ये एक धून आहे, ज्याला मंत्रद्वारे शुद्ध करून ही भस्म आरती केली जाते.
या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही. मोबाईल ठेवण्यासाठी तुम्हाला तिथे पुढे जावं लागेल. तिथे लॉकर रूम आहे.
रखवाल तुम हो, जय काल Mahakal, जय काल Mahakal. सृष्टि के संचालक महाप्राण तुम हो, तुम ही सुख तुम।
सो मित्रांनो, आपण महादेवांचं दर्शन करून आलोय, Mahakaleshwar चं दर्शन करून आलोय आणि आतमध्ये मला जास्ती टाइम नाही लागला, अर्धा तासाच्या आतमध्ये आमचं दर्शन झालं.
बाबा Mahakaleshwar चे दर्शन करून मी काळभैरवनाथ मंदिराकडे निघतो. मंदिराजवळ एक मोठे जेल आहे, ज्याचे नाव भैरवनाथ आहे.
भैरवगढ़ जेल. अच्छा, आप भी अंदर के हो क्या? तो आपका हाथ कपड़ा देख के लग रहा है. तो क्या किया था आपने जो अंदर चले गए? 300 तो डायरेक्ट किया था, कहाँ पे किया था? हाँ.
काळभैरव हे भगवान शंकराचे सर्वात भयंकर रूप असल्याचे मानले जाते. याच ठिकाणी काळभैरवनाथाला प्रसाद म्हणून दारू चढवली जाते. हे मंदिर श्री Mahakaleshwar मंदिरापासून 5 किलोमीटरवरती असून येथे येण्याचे मुख्य साधन म्हणजे ही मॅगझिन गाडी, जी मंदिराच्या परिसरामध्ये भेटून जाते.
भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
भैरव अष्टमी असल्यामुळे मंदिर परिसरामध्ये खूप गर्दी झाली होती. काळ भैरवनाथाचे दर्शन झाल्यानंतर मी मंदिराच्या परिसरात असलेल्या विक्रम भैरव मंदिराकडे निघतो.
भैरव बाबाच्या मंदिराच्या समोर एक मंदिर आहे एक 2 मिनिटावरती, ज्याचं नाव आहे विक्रांत भैरव मंदिर. ते माझ्या पाठीमागे आहे.
विक्रम भैरव मंदिर हे क्षिप्रा नदीच्या काठावर असून येथे सुद्धा भक्तांची गर्दी झाली होती.
शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
जे विक्रम भैरवनाथाचं मंदिर आहे त्याच्या वरच्या परिसरामध्ये या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे जिथे एक बाबा लीन झाले आहेत, पूर्ण लीन झाले आहेत, तुम्हाला समजेल.
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
ठिकाणी तुम्ही हा कळस बघितला असेल, हा आहे विक्रम भैरवनाथाचा कळस. त्यानंतर हा महादेवाच्या मंदिराचा कळस आहे आणि पुढे मातेचं मंदिर आहे एक. आपण या इथे जे मातेचे मंदिर होतं तिथे जाऊन आलो आणि मित्रांनो सिरियसली या ठिकाणी एवढी पॉझिटिव्हिटी आहे, बोलतात ना एक प्रसन्न मन झालं सिरियसली. आणि हा परिसर बघा तुम्ही, माझ्या मागे तुम्ही बघू शकता हा आहे मंगलनाथ मंदिराचा गेट. तर आपण आतमध्ये प्रवेश करूया, मंदिरामध्ये जाऊन दर्शन करूया.
काळभैरव मंदिराच्या परिसरात मंगळनाथाचे मंदिर सुद्धा आहे, जिथे या मंदिरात भातपूजा केल्यास मंगळगृहाच्या कुंडलीस असलेले दोष नाहीसे होतात अशी समज आहे. मध्य प्रदेशमध्ये असलेले Mahakaleshwar ज्योतिर्लिंगचे आपले दर्शन झाले आणि या व्हिडिओद्वारे Mahakaleshwar मंदिराजवळ असलेल्या परिसराबद्दलची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवता आली. पुढे आपण ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगला जाणार आहोत. उज्जैन टू ओंकारेश्वरला कसे जायचे आणि कुठे थांबायचे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. जय श्री Mahakal.